नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक जिल्हा हवामान अंदाज आणि महाराष्ट्र हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 21 सप्टेंबर. ज्या पद्धतीने मागच्या व्हिडिओचे थंबनेल जर तुम्ही बघितले असतील किंवा मागच्या 15 दिवसापासून मी सांगत आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्येच विदर्भातून मराठवाड्यातून जो पाऊस सुरू होईल तो 21 तारखेला पाऊस साधारणपणे आपल्याकडे सुरू होईल. थंबनेलमध्ये मी टाकलं होतं की आपल्याकडे पाऊस हा 21 तारखेला सुरू होईल. त्यानुसार नाशिक जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये आणि मध्य भागामध्ये आज चांगला प्रकारे वळीव स्वरूपाचा पाऊस झाला. काही काही ठिकाणी तर 2 ते 2.5 तास पाऊस चालू होता, काही ठिकाणी 1 तास अर्धा तास असं वेगवेगळ्या स्वरूपात हा वळीव पाणी हा झाला. बघा शेतकरी मित्रांनो, ज्या पद्धतीने मी सांगितलं होतं की 21 तारखेला पाऊस सुरू होईल त्याच पद्धतीने पाऊस सुरू झाला. देवळ्याच्या भागात, चांदवडच्या भागात, येवल्याच्या काही भागात, निफाड तालुक्याच्या काही भागात, सटाण्याच्या काही भागामध्ये काल 20 तारखेला आणि आज 21 तारखेला देखील चांगल्या पद्धतीचा पाऊस झाला. कळवणच्या देखील काही भागात पाऊस झाला. मात्र पिंपळगावपासून पश्चिम बाजूला हा पाऊस हा पश्चिम नाशिक जिल्ह्यामध्ये हा पाऊस नव्हता आज. मात्र दुपारपासून मी पश्चिम भागातून जेव्हा आलो गाडीवरती तर पिंपळगावपासून पाऊस लागला तर आमच्यापर्यंत पाऊस आणि आमच्या पूर्वेलाही पाऊस होता. म्हणजे बऱ्याच मोठ्या भागामध्ये पाऊस होता. आणि जसं मला शेतकरी बांधवांनी व्हिडिओ पाठवले त्यांच्या अपडेटनुसार अनेक ठिकाणी पाऊस झाला, पण अजून पावसाची जी अपेक्षा आहे तर बघा आज जर परिस्थिती बघितली तर पूर्व भागामध्ये जे काही सोयाबीन हे जे पीक आहे, भुईमुंग वगैरे असेल, हे सोंगणीला आलं आहे, काढणीला आलं आहे आणि त्या परिस्थितीमध्ये त्या लोकांना कांद्याला पाणी देखील हवं आहे. म्हणजे पाणी देखील कमी आहे, पण पिकांचे नुकसान देखील काही पद्धतीनं होणार आहे या पावसामुळे. त्याचं पण तरी देखील रब्बी हंगामाकरता पाणी हा खूप गरजेचा आहे. आता पश्चिम भागामध्ये काही ठिकाणी किंवा मध्य भागामध्ये, मध्य नाशिक जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी द्राक्षाच्या छाटण्या झालेल्या आहेत. राणा पोंग्यामध्ये त्यांना पाऊस हा काही ठिकाणी नको आहे. पण शेवटी आपण म्हणतो ना की एकदा सप्टेंबर महिन्यामध्ये मान्सूनची जी काही रिटर्नची प्रोसेस सुरू होते आणि ही प्रोसेस सुरू झाल्यानंतर पाऊस हा साधारणपणे आपल्याकडे वळीव स्वरूपाचा पाऊस हा येत असतो. सध्या परिस्थिती जर बघितली भारताच्या आसपासची तर राजस्थानवरून अँटीसायक्लोन फिरताना दिसतंय, पण पूर्ण पाऊस हा रिटर्नची प्रोसेस सुरू झाली असं त्याला म्हणता येणार नाहीये. पण राजस्थानच्या जैसलमेर वगैरे भागामध्ये पाऊस एक्झिट घेताना दिसतोय.
म्हणजे रिटर्न मान्सूनची एका पद्धतीने ती प्रोसेसच म्हणावी लागेल त्याला. दुसरं असं लो प्रेशर, कमी दाबाचे पट्टे एका पाठोपाठ बंगालच्या उपसागरातून येताना दिसत आहे. पण ह्या जी ही सिस्टम बनणार आहे आता पुढच्या 10 दिवसात जो पाऊस असणार आहे, अरबी समुद्रावरून देखील स्ट्रॉंग बाष्प महाराष्ट्रामध्ये एंटर करताना दिसतंय. या दोन्ही द्रोणीय स्थिती अशी उत्पन्न झाली आहे की त्याला हा फेनॉमिना असा असतो की जेव्हा ऑफशोअर ट्रक विकसित होते आणि ती ऑफशोअर ट्रक जेव्हा नष्ट होते त्या काळामध्ये जोरदार बाष्प असं हे येत असतं. सध्या परिस्थिती जर बघितली तर तापमान नाशिक जिल्ह्यामध्ये वाढताना दिसतंय. मोठ्या पद्धतीनं तापमानामध्ये ही वाढ झाली आहे दिवसाच्या आणि स्थानिक वातावरण निर्माण होतं. ह्यावेळी काय होतं, एक तर वाढलेलं ऑक्टोबर हीट म्हणजे तापमान आणि वाढलेलं तापमान प्लस बंगालच्या उपसागरातून येणारे लो प्रेशर प्लस अरबी समुद्रातून येणारं बाष्प असा एकत्रित परिणाम या काळात हा होत असतो. जोपर्यंत जी मान्सूनची रेषा आहे, मान्सून ट्रफ ही दक्षिणेकडे सरकत नाही, ती पूर्ण महाराष्ट्रातून एक्झिट होत नाही, तोपर्यंत आपल्याकडे वळीव स्वरूपाचे पाऊस पडत असतात. साधारणपणे जर बघितलं की मान्सून पाऊस हा जेव्हा रिटर्न होतो, जर 150 वर्षाचा डेटा जर बघितला मान्सून रिटर्नचा, तर मान्सून हा साधारणपणे सप्टेंबरच्या 12 ते 13, 15 सप्टेंबरच्या दरम्यान रिटर्नची प्रोसेस सुरू होते. हा एक मागच्या डेटाचा अंदाज आहे. परंतु ती 27 सप्टेंबरपर्यंत चालते. 27 सप्टेंबरपर्यंत मान्सून हा रिटर्नच्या तारखा आहे त्या आणि तो साधारणपणे सप्टेंबर महिना हा मान्सून रिटर्नचाच असतो. त्यानंतर मात्र ती जर डेटा जर बघितला तर ऑक्टोबर महिन्यात देखील मान्सून रिटर्नची प्रोसेस चालते. काही काही वर्षी, काही काही वर्षामध्ये असं लक्षात आलंय की दिवाळीपर्यंत मान्सून रिटर्नची प्रोसेस चालते. आता हा मागच्या डेटा आधारित सांगतो. म्हणजे होतं काय की जे काही हिमालयाकडले जे आस आहे मान्सूनचे दाब आहे, दबाव हे मोठ्या प्रमाणामध्ये असतात, त्यामुळं मान्सूनचा आस हा पश्चिमेकडे दक्षिणेकडे सरकत नाही आणि परिणामी मान्सूनचा मुक्काम हा वाढला जातो. मग सद्यस्थितीला जर बघितलं तर इंडियन ओशन डायपोल हा न्यूट्रल कंडिशनला आहे आणि El Nino southern oscillation ENSO आपण ज्याला म्हणतो, एलनिनो आणि लानिना तटस्थ आहे. न्यूट्रल कंडिशन ही पॅसिफिक ओशनमध्ये जरी असली, न्यूट्रल असताना देखील आपल्याकडे लो प्रेशर येत असतात आणि ते आपल्याकडे पाऊस देत असतात.
अशा पद्धतीनं सगळी ही घटना असते. बघा आता पुढचा पाऊस कसा असेल. आज नाशिक जिल्ह्यात तर पाऊस सुरू झाला आहे, पण पाऊस कसा असेल सर्व शेतकरी बांधवांनी आज खूप मला SMS टाकले आणि कॉल आले, विचारले की पुढचा पाऊस कसा असेल. जरी मागच्या याच्यामध्ये दिला असेल अंदाज तरी पण वेदर चेंज होत असतं आणि मॉडेल फॉरकास्ट चेंज होत असतात. तर बघा उद्या देखील नाशिक जिल्ह्यामध्ये 22 तारखेला ठिकठिकाणी दुपारनंतर वळीव पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्याच्या पूर्व, उत्तर, दक्षिण या भागात मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे, पण दक्षिण भागात ती कमीच आहे तशी. त्याच्यानंतर पाऊस वाढतोय कधी? बघा आपण जे बोललो होतो की पावसाची मागच्या थंबनेलमध्ये टाकलं होतं की 20, 21, 22, 23 या दरम्यान पाऊस हा कमीच असेल, कमी भागात असेल. मात्र 24, 25, 26, 27, 28 या तारखांना पावसाची इंटेन्सिटी वाढताना दिसते. आपण अगदी 8-8, 10-10 दिवस या गोष्टी आधीच सांगतो. त्याच्यानुसार शेतकऱ्यांना काम करण्याकरता आणि सगळ्या गोष्टी करण्याकरता सोपं जातं. त्या पद्धतीने आपल्याकडे साधारणपणे पाऊस हा उद्या देखील असेल 22 तारखेला, 23ला देखील असेल, पण त्यात इंटेन्सिटी कमी असेल, कमी भागात होईल हा पाऊस. उद्या देखील पाऊस 100% होणारच. सकाळी वातावरण क्लीन असेल, नंतर स्थानिक वातावरण हे निर्माण होतं, उष्णता वाढते आणि त्याच्यामुळे जो पाऊस येतो तो हा 2 दिवस मध्यम स्वरूपाचा जरी असला तर मात्र 24 तारखेपासून 24 सप्टेंबर, 25 सप्टेंबर, 26 सप्टेंबर, 27 आणि 28 सप्टेंबरपर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाची इंटेन्सिटी ही जास्त आहे. लक्षात घ्या, दुपारनंतर मोठ्या भागामध्ये पाऊस होऊ शकतो. काही ठिकाणी जोरदार पाऊस, नद्यांना पाणीही येऊ शकतं, स्थानिक पाणी. जरी हा पाऊस सर्वदूर नसला तरी स्थानिक पाणी हे नद्यांना येऊ शकतं, एवढ्या प्रमाणात तो पाऊस होऊ शकतो. त्यामुळे अंदाज लक्षात घ्या. मॉडेलनुसार साधारणपणे 30 सप्टेंबरपर्यंत पाऊस दिसतोय, हा पाणी 30 सप्टेंबरपर्यंत दिसतोय, परंतु फोकस हा 24, 25, 26 आणि 27 या 4 दिवस अधिक फोकस दिसतोय. त्याच्यानंतर पावसाची इंटेन्सिटी कमी होते. परंतु काय होतं, एकदा पाऊस चालू झाले की दुसऱ्या वेळी असं होतं की तापमान हे वाढलं जातं आणि रोजच पावसाचं एक वेदर पॅटर्न तयार होतं आणि रोज पाऊस येतो. वळीव पावसाचे असंच असतं. त्याच्यानुसार पाऊस हा असा येणार. त्याच्यानंतर ऑक्टोबरमध्ये 1 ऑक्टोबर ते 5 ऑक्टोबर या काळात देखील मॉडरेट टू लाईट रेन दिसतो. म्हणजे लाईट म्हणजे कमी प्रमाणात ठिकठिकाणी वळीव पावसाची शक्यता दिसते, पण ते चान्सेस फार कमी आहे. आणि सद्य परिस्थिती जर बघितली, मॉडेल हे 8-9 ऑक्टोबर नंतर आपल्याकडे वातावरण स्वच्छ होताना दिसतंय. म्हणजे 10 ऑक्टोबर नंतर मान्सून हा पूर्णपणे एक्झिट घेताना दिसतोय. मान्सून रिटर्नची प्रोसेस 10 ऑक्टोबरपर्यंत होताना दिसते. परंतु एक लो प्रेशर परत एकदा 9 ते 12 या दरम्यान जाण्याची शक्यता आहे. तर त्याच्यामुळे 2-3 दिवस डिले होण्याची शक्यता आहे मान्सूनमध्ये. आणि <coughs> सॉरी, असं नसतं की मान्सून रिटर्न झाल्यानंतर पाऊस येत नाही. मान्सून हा जो नॉर्थ ईस्ट मान्सून जो असतो हा खालच्या भागात सक्रिय असतो. केरळ, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश हा ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या 3 महिन्यात तो दक्षिण भारतात सक्रिय असतो आणि त्या काळात बंगालच्या उपसागरातून येणारे चक्रीवादळे ही त्याच भागातून जात असतात. परंतु एखादं वादळ हे उत्तर दिशेला सरकतं आणि त्या काळात आपल्याकडे थोडाफार पाऊस हा येत असतो. क्लाउडी कंडिशन, क्लाउडी क्लायमेट हे तयार होत असतं. ढगाळ वातावरण हे वारंवारमध्ये तयार होत असतं. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या की या पद्धतीने कामाचं नियोजन करा की साधारणपणे उद्या 22 तारखेपासून, म्हणजे आजच पाऊस ऑलरेडी 20 तारखेपासूनच सुरू झाला आहे, कमी अधिक प्रमाणात अपडेट येत आहे. आजही मोठ्या प्रमाणात पाऊस बऱ्याच पूर्व भागात झाला आहे. पण हा लक्षात घ्या, अजून एक अंदाज लक्षात घ्या सर्वांनी की जर आपण अंदाज सांगितला आणि पाऊस नाही आला, वळीव पाऊस कधीही सर्वदूर होत नाही. लक्षात घ्या, वळीव पाऊस हे कधीही सर्वदूर होत नाही. गावाच्या पश्चिमेला जोरदार होतो तर पूर्वेला होत नाही तो पाणी. म्हणजे मोठ्या भागात पाणी जरी असला तरी एखाद्या काही भागाचे पॅचेस सुटण्याची देखील शक्यता लक्षात घ्या. त्यानुसार वळीव पाऊस हे जरी जोरदार होत असले तरी पण हे पाऊस काही ठिकाणी होत देखील नसतात. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. साधारणपणे मी अंदाज सांगितला आहे कधीपर्यंत काय होऊ शकतं की 10 ऑक्टोबरपर्यंत अंदाज दिला आहे आणि त्याचा पुढील अंदाज देखील एक्सटेंड फॉरकास्ट आहे माझ्याकडे, पण त्याची ॲक्युरेसी ही खूप खाली आलेली असते. एक्सटेंड फॉरकास्ट मी नोव्हेंबरपर्यंत अंदाज देऊ शकतो, 15 नोव्हेंबरपर्यंत, पण त्याची ॲक्युरेसी नसल्यामुळे वेगळेच वेदर पॅटर्न बंगालच्या उपसागरात निर्माण होतात आणि ते अंदाज चुकले जातात. त्यापेक्षा आपण एक शॉर्ट टाईमचा अंदाज 10 ऑक्टोबरपर्यंत दिला आहे, तो सगळ्यांनी लक्षात घ्या. धन्यवाद.